माणसाच्या आयुष्यामध्ये शिक्षणाला खूप महत्त्व आहे. आपण कोणत्या प्रकारचं शिक्षण घेतोय त्यावर पुढं नोकरी किंवा व्यवसाय या गोष्टी अवलंबून असतात. दहावीनंतर पहिलं वर्ष प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्याला कलाटणी देणारं असतं. पुढे कुठली शाखा निवडतो त्यावर आपलं उच्च शिक्षण अवलंबून असतं. करिअरचे अनेक पर्याय उभे असतात, पण कोणता मार्ग निवडायचा हे विद्यार्थ्याची आवड, कौशल्य आणि ध्येय यावर ठरवता येऊ शकतं. अभियांत्रिकी, वैद्यकीय, व्यवसाय, कला किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करणं अशा विविध संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी विचारपूर्वक आणि योग्य मार्गदर्शन घेऊनच आपल्या भविष्यातील वाटचाल निश्चित करावी. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. दहावीनंतर पुढील शिक्षणासाठी निर्णय घेत असताना पालकांनी सुद्धा आपल्या मुलांच्या आवडीचा आदर केला पाहिजे, जेणेकरून मुलगा किंवा मुलगी भविष्यात चांगली कामगिरी करू शकेल. दहावीनंतर कोणकोणत्या शाखेला प्रवेश घेता येऊ शकतो ते आता आपण पाहूया. दहावीनंतर विद्यार्थी mechanical, civil, chemical, computer, automobile अशा पॉलिटेक्निक अभ्यासक्रमांची निवड करू शकतात. यामध्ये महाविद्यालय तीन वर्ष, दोन वर्ष आणि एक वर्षाची पदविका अभ्यासक्रम चालवतात. या डिप्लोमा कोर्सचा फायदा म्हणजे कमी काळात सर्वसाधारण पगाराच्या नोकऱ्या सहज मिळतात. पॉलिटेक्निक अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या, सरकारी क्षेत्रातल्या नोकऱ्या, उच्च शिक्षण, स्वतःचा व्यवसाय यासारखे अनेक पर्याय, करिअर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट अर्थात I T I ही औद्योगिक प्रशिक्षण केंद्र असतात, ज्या विद्यार्थ्यांना शाळा पूर्ण केल्यानंतर लवकर आणि सहज रोजगार हवा आहे त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय आहे. या कोर्समध्ये कमी कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना तांत्रिक अभ्यासक्रम शिकवला जातो. I T आयमधल्या अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांना औद्योगिक कौशल्याचं प्रशिक्षण मिळतं आणि ते त्या क्षेत्रात काम करू शकतात. I T I केल्यानंतर पी डब्ल्यू डी सारख्या सार्वजनिक क्षेत्रात नोकरी, खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या, स्वयंरोजगार, परदेशात नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. सध्याच्या काळात पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये हा ऑप्शन सर्वात जास्त लोकप्रिय आहे. विज्ञान शाखा म्हणजे सायन्स निवडण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे बारावीनंतर तुम्ही इच्छा असल्यास वाणिज्य किंवा कला शाखेमध्ये जाऊ शकता. विज्ञान शाखेत भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, जीवशास्त्र हे मुख्य विषय असतात. पण अनेक विद्यार्थ्यांना गणित आवडत नाही आणि तुम्हाला जर वैद्यकीय क्षेत्रात career करायचं असेल तर तुम्ही गणित वगळता इतर विषयांची निवड करू शकता. वाणिज्य म्हणजे कॉमर्स हा दुसरा सर्वात लोकप्रिय career पर्याय आहे. ज्यांना व्यवसाय करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा सर्वोत्तम पर्याय आहे. तुम्हाला अर्थशास्त्र आवडत असेल तर वाणिज्य शाखेमध्ये तुम्ही चांगली कामगिरी कराल. यामध्ये chartered accountant, M B A, banking क्षेत्रात गुंतवणूक असे करिअरचे पर्याय उपलब्ध आहेत. या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी तुम्हाला अकाउंटन्सी, फायनान्स आणि इकॉनॉमिक्सची माहिती असली पाहिजे. वाणिज्य शाखेत शिक्षण घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना chartered accountant, business management, advertising and sales management, digital marketing, human resource development अशा क्षेत्रात संधी उपलब्ध होतात. ज्या विद्यार्थ्यांना अकॅडमिक रिसर्चमध्ये आवड आहे अशा विद्यार्थ्यांसाठी कला शाखा हा उत्तम पर्याय आहे. कला शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल हे मुख्य विषय असतात. प्रॉडक्ट डिझायनिंग, मीडिया आणि journalism, fashion technology, video creation आणि एडिटिंग आणि H R training, school teaching असे कितीतरी पर्याय कला शाखेतल्या विद्यार्थ्यांना निवडता येतात. आवडीच्या career निवडीसाठी योग्य अभ्यासक्रमाची निवड करणं हा आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा निर्णय असतो. योग्य वेळी घेतलेला योग्य निर्णय कमी वेळेत यश मिळवण्यास मदत करतो. त्यामुळं दहावीनंतर अभ्यासक्रमाची काळजीपूर्वक निवड करायला हवी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.